नमस्कार, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. मैत्रिणींनो, मी माझ्या आईच्या घरी आहे. आई आणि वडिलांची काळजी घेत आहे. तो दिवसभराचा व्लॉग शूट केला, त्या दिवसाचा संध्याकाळचा हा व्लॉग आहे. संध्याकाळी माझी वहिनी रचना तिच्या माहेरून परत आलेली आहे आणि खूप आनंदाने आमच्या गाठीभेटी इथे होत आहेत. ती माहेरी गेलेली होती भाऊबीजेसाठी आणि नंतर आता ती घरी परत आलेली आहे. माझा भाचा, माझी वहिनी यांना भेटून मला खूप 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 आनंद झालेला आहे. माझा भाऊ, वहिनी आणि माझा भाचा आलेला आहे आता आईकडे आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा आणि एकमेकांच्या भेटीगाठी या ठिकाणी होत आहे. तर रचनाने आम्हा दोघा बहिणींसाठी खूप सुंदर असं छोटंसं नाजूकसं हा नेक पीस आणलेला आहे, म्हणजे गिफ्ट तिने आणलेलं आहे आमच्यासाठी. खूप सुंदर आहे, नाजूक आणि ते कुठल्याही साडी किंवा ड्रेसवर मॅच होऊ शकतं. बरं, मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये शेअर केलेलं होतं की माझ्या आई वडिलांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांच्या त्या गुडघ्याच्या ऑपरेशनाचा म्हणजे व्यायाम दिवसातून पाच वेळा करावा लागतो. तसं दोन वेळा माझा भाऊ करतो, तो ऑफिसला जायच्या आधी आणि ऑफिसला ऑफिसून परत आल्यानंतर, आणि मध्ये आम्ही माझा मुलगा किंवा माझी बहीण त्यांचा व्यायाम करवतो. म्हणजे त्यांना खूप चालवायचं असतं, पायऱ्या उतरवायच्या असतात, असे काही टास्क दिलेले आहेत त्यांना डॉक्टरांनी, ते पूर्ण करावे लागतात. तर वडिलांचं वय खूप जास्त आहे म्हणून खूप काळजीपूर्वक आम्ही त्यांचे व्यायाम करून घेतो आहोत. आता या ठिकाणी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी होत आहे. आतापर्यंत सगळी स्वयंपाकाची धुरा मी सांभाळायची, पण रचना आलेली आहे, बाई तुझं घर आहे, छानपैकी <laughs> स्वयंपाक कर, आणि ते खरंच लागलेले आहे. तिच्या स्वयंपाकाचा स्पीड खूप जास्त आहे, एकदम फास्ट फास्ट स्वयंपाक तिचा बनत असतो. तर ती बनवते आहे मटर पनीर आणि तिला मदत करत आहोत आम्ही दोघी बहिणी. त्यासाठी तिने कांदे भाजायला ठेवलेले आहे, खोबरं किसते आहे आणि एका ठिकाणी मटर शिजायला टाकलेले आहेत. आणि जे जेवढं काम आजूबाजूचं आहे तेवढं आम्ही दोघं बहिणी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत, म्हणजे करत आहोत. तिच्याशी गप्पाही होत आहेत आणि कामही होत आहेत, म्हणजे फॅमिली टाईम एक असं समजा की तो स्पेंड होतो आहे. माझ्या भाच्यासोबत, भावासोबत आम्ही गप्पा करत कामही सुरू आहेत. आता खाली मी पीठ मळायला घेतलेलं आहे. वरती म्हणजे किचन खूप छोटं आहे, किचन ओटा, तर दो दोन तीन जणी उभे राहू शकत नाही किंवा दोन जणी पण उभे राहू शकत नाही, म्हणून खाली बसून मी ते हे पीठ मळून घेतलेलं आहे. पूर्ण फॅमिलीसाठीचं हे जेवण आज या ठिकाणी बनत आहे आणि म्हणून ती तयारी सगळी सुरू आहे. आता आम्ही तिघीजणी इथे छानपैकी गप्पा करत करत कामं करत आहोत आणि रचना पनीरसाठी मसाला दळून घेत आहे. आधी तिने तो सगळा छान भाजून घेतला आणि त्याला ती दळत आहे. आता या ठिकाणी सगळं डिस्कशन होत आहे, म्हणजे सुट्ट्या कशा गेल्या, तिच्या कशा गेल्या, आमच्या कशा गेल्या, आईवडिलांची तब्येत कशी काय आहे, ऑपरेशनबद्दल अशा सगळ्या चर्चा या ठिकाणी होत आहेत आणि एक एक गोष्टी म्हणजे एक एक कामही त्यासोबत होत आहेत. आता या ठिकाणी किचन छोटं असल्यामुळे मिक्सर थोडं लांब लावलेलं आहे आणि त्याप्रमाणे तिथे जाऊन जाऊन ते मिक्सरवरून दळावं लागतं. मी मस्तपैकी येऊन बसली बेडरूममध्ये. माझ्या भाच्यासोबत मी गप्पा करते आहे, त्याला विचारते आहे की सुट्ट्या कशा गेल्या, फटाके किती फोडले, वगैरे वगैरे. आता त्याची लवकरच स्कूल सुरू होईल म्हणून मग तो त्या हिशोबाने तसं ते गेलेले होते दिवाळी करून भाऊबीजेसाठी आणि दोन तीन दिवस राहून परत आलेले आहेत. तर असा हा आमचा फॅमिली टाईम या ठिकाणी स्पेंड होतो आहे. हे दोघं बापलेक यांना अंजीर खायला फार आवडतात. हे पहा, म्हणजे मस्त असं चॉकलेट न देत खाता या स्वरूपला, म्हणजे माझ्या भाच्याचं नाव स्वरूप आहे, स्वरूपला अंजीर खायची सवय म्हणजे ड्रायफ्रूट्स खायची सवय त्या दोघांनी टाकलेली आहे आणि खूप छान आहे, म्हणजे मलाही आवडलं. आता ते भरपूर एवढं मोठं अंजीर तो घेऊन आलेला आहे आणि आम्ही सगळे मिळून ते अंजीर या ठिकाणी खातो आहोत, एन्जॉय करतो आहोत. किचनची बरीचशी धुरा आज रचनाने सांभाळलेली आहे म्हणून आम्ही निवांत बसलेलो आहोत, गप्पा करतो आहोत आणि तिच्याजवळ कामही करतो आहोत. आता जीही भाजी बनवतो आम्ही ती भाजी थोडीशी पातळ वडिलांसाठी बनवावी लागते, कारण वडील अगदी लहान मुलासारखं म्हणजे लहान बाळासारखं खातात. पोळीचा चुरा करून द्यावा लागतो आणि त्यामध्ये ती पातळ भाजी आम्हाला टाकून द्यावी लागते. म्हणजे असं आहे की ते प्रत्येक भाजीचा फक्त पातळ रस्सा खातात, त्या भाजीचा मध्ये काय टाकलेलं आहे त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे, ते फक्त त्या चुरा पोळीच्या चुऱ्यामध्ये ते खाऊन घेतात. असं त्यांच्यासाठी ती वेगळी भाजी बनवावी लागते. आणि या ठिकाणी पनीर मसाला म्हणजे पनीर मटर मसाला रचना बनवत आहे आणि तिच्या हाताला खूप छान चव आहे, छान स्वयंपाक बनवते. असंही माझी लहान बहीण किंवा मी, आमच्या तिघंही आमच्या सारख्या रेसिपीज आहेत बऱ्याचशा आणि त्या पद्धतीनेच आम्ही आमच्या घरामध्ये ते करत असतो. आता यांच्या औषधाची वेळ झालेली होती जेवण केल्यानंतर, तर ते औषध माझ्या बहिणीने त्यांना दिलेलं आहे आणि इकडे स्वयंपाकही होत आहे. स्वयंपाक बऱ्यापैकी म्हणजे आता भाजी टाकली गेलेली आहे, भात लावला गेलेला आहे. आता या ठिकाणी दोनच बर्नरचा गॅस असल्यामुळे थोडा स्वयंपाक हळूहळू होतो. भरपूर मेंबर आहेत त्या हिशोबाने हा सगळा स्वयंपाक होतो आहे. पनीरची भाजी झालेली आहे आणि आता मी टाकते आहे भात. म्हणजे ज्याला जे काम समजतं आहे तो ते काम करतो आहे. म्हणजेच काय, ते एकमेकांशी बोलत गप्पा करत कामं सुरू आहेत. जे काम ज्याला दिसतं आहे ते काम तो त्या ठिकाणी उरकवत आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या फॅमिलीमध्ये आमचं हे असं कॉर्डिनेशन असतं, कॉर्डिनेशन आहे असं समजा. आणि आईचं ऑपरेशन झालेलं आहे, हे घर आईचं आहे, तिच्या हाताच्या अनेक वस्तू आहेत आणि बऱ्याच वस्तू आता म्हणजे किराणा थोडंफार जो आम्हाला वाटतो आहे की जो आम्ही वापरतो ती बऱ्याचशा फॅन्सी वस्तू वापरत नाही, त्या आम्ही आमच्या भावाला सांगतो आहोत, तो घेऊन येतो आहे. आणि अशीच ही गप्पा करत करत बघा पनीरची भाजी झाली, भातही झालेला आहे. आणि पुन्हा मी बेडरूममध्ये येऊन बसलेले आहे, म्हणजे सगळेच बसलेलो आहोत आम्ही. थोडं जेवण लेट करू पण गप्पा आधी व्हायला पाहिजे, थोडंसं टाईम स्पेंड व्हायला पाहिजे, ह्या हिशोबाने ह्या गप्पा या ठिकाणी सुरू आहेत. हसी मजाक झाल्यानंतर पुन्हा आम्ही किचनमध्ये आलेलो आहोत आणि राहिलेला स्वयंपाक आता पूर्ण करत आहोत. आणि या ठिकाणी फक्त माझ्या वडिलांचं जेवण झालेलं आहे. आता आईलाही माझी बहीण म्हणजे पूनम ह्या औषधं देत आहे. बघा तिच्या पायाचे बँडेज, म्हणजे अजून तिचे स्टिचेस निघालेले नाही आहेत आणि पूर्ण गुडघ्यापासून म्हणजे गुडघ्याच्या वरपासून तर खालपर्यंत हे बँडेज लावले गेलेले आहेत. तिच्या पोटऱ्या खूप दुखतात, वारंवार ते दाबायला लावते आणि वारंवार आम्ही ते दाबून देतो. ते पोटऱ्या छानपैकी दाबल्या की तिला शांत झोप येते, नाही तर तिला ते खूप त्रास होत असतो. ती असं म्हणते की ऑपरेशननंतर खूपच त्रास होतो, म्हणजे खूप दुखतं, पण हे एक आहे की ते थोड्या दिवसांनी बरं होणार आहे. आई नॉर्मल जेवण करते, म्हणजे जे आपण जेवतो ते जेवते, म्हणून तिच्यासाठी काही वेगळं करायची गरज पडत नाही. आता बाकीच्या चपात्या मी लाटून देत आहे आणि रचना त्या फक्त शेकते आहे. म्हणजे काय तर गप्पाही होतील आणि कामही पटापट होईल, अशा पद्धतीने हे चाललेलं आहे. कसं असतं ना की आपण आपल्या घरी असतो, आपल्या सासरी असतो, सासरी अनेक जबाबदाऱ्या असतात. माहेरी गेल्यानंतर काही जबाबदाऱ्या तिथेही असतात, पण माहेरी थोडंसं आपल्याला कसं असतं, रिलीफ वाटतं, टेन्शन फ्री वाटतं, स्ट्रेस फ्री वाटतं. ते का माहीत नाही, पण कामं तेच करतो आपण, तेच रांधावाडा उष्टीकाळा तिथेही होतं, पण अगदी स्ट्रेस फ्री असतं आणि भरपूर आपण असं त्या ठिकाणी अगदी पीसफुल राहतो. ते माइंडसेट तसं असतं कदाचित, किंवा तिथे आपल्याला कोणी बोलणारं नसतं, याच्यामुळे होऊ शकतं. हे सगळं चालू असताना लाईट अचानक चालली गेली. दुपारी माझे दीर आणि मुलं त्र्यंबकेश्वरला गेलेले होते, ते आत्ता परत आलेले आहेत. ते मागच्या व्लॉगमध्ये मी जे शेअर केलेलं होतं ना ते, तर तोच त्याच दिवसाचा हा संध्याकाळचा व्लॉग आहे. तर हे संध्याकाळी परत आलेले आहेत आणि बघा लाईट गेली घरातली. आता जेवणाची वेळ आहे आणि जेवणाच्या ऐन वेळेला लाईट चालली गेली. आता नाशिकसारखी सिटी आहे बाबा, इतक्या वेळा लाईट का जाते तेच कळत नाही. मागच्या व्लॉगमध्येही जे जिथे तिथे अंधार दिसत होतो तिथे तिथे ते लाईट गेलेली आहे. आता माझे दीर आलेले आहेत आणि ते बसलेले आहेत माझ्या आईवडिलांजवळ गप्पा करत, त्यांचे ते हालचाल विचारत आहेत. माझे आमचे आहोही आज आलेले आहेत माझ्या आईवडिलांना भेटण्यासाठी. तेही यांच्यासोबतच आलेले, म्हणजे ते दुसऱ्या गावाहून आले, हे त्र्यंबकेश्वरहून आले, पण एका ठिकाणी एका स्टॉपवरच भेटले, उतरले आणि तिथून ते आलेले आहेत. बरं, आता आम्ही जेवणाची तयारी करत आहोत. सगळ्यांना जेवण वाढण्यासाठी सगळं काही खाली ठेवून घेतलेलं आहे. माझ्या आईकडे, भावाकडे, आमच्याकडे आम्ही भारतीय बैठकीनेच जेवण करतो. डायनिंग टेबलवर वगैरे जेवत नाही, म्हणजे डायनिंग टेबल नाहीच आहे कुणाच्याच घरात, डायनिंग टेबल नाहीच आहे. ती कधी त्या सुविधेची गरजच पडली नाही. आम्ही छानपैकी सगळेजण खाली बसतो, पूर्ण परिवार खाली बसून जेवण करतो. बघा पुन्हा लाईट चालली गेली ह्या वेळेला, तर असं होत आहे. म्हणजे दिवसभरात अनेक वेळा लाईट गेली. जेवणं वगैरे झाले आणि पुन्हा आमची टोली सगळी इथे बेडरूममध्ये येऊन बसलेली आहे गप्पा करण्यासाठी. आता मुलंही आलेले आहेत त्र्यंबकेश्वरहून आणि स्वरूप आज खूप दिवसांनी गावाहून आलेला आहे, यांना तो भेटलेला आहे, तर तो त्या ठिकाणी गप्पा करतो करतो आहोत आम्ही. बरं, स्वरूपला खूप सुंदर असा पाठीचा मसाज करता येतो. माझी पाठ दुखत होती, मान दुखत होती आणि सुंदर पद्धतीने त्याने छान असा मसाज करून दिलेला आहे. आता हा सगळा मसाज वगैरे करून आम्ही बाकी सगळे लोकं काही लोक आईकडे थांबले आणि काही जण म्हणजे बरेच जण आम्ही भावाकडे गेले निघालेलो आहोत त्याच्या घरी झोपण्यासाठी. भावाचा फ्लॅट आहे आणि हा टू बी एच के असा फ्लॅट आहे, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आत्ताच दिवाळीतच खूप सुंदर असं मंदिर त्याने खरेदी केलेलं आहे. छान असं मंदिर, छान असं देवघर आपण त्याला म्हणतो. तर तिथे आलेलो आहोत. आता जेवण वगैरे तर सगळं झालेलं आहे म्हणून काही तो प्रश्नच नाही आहे जेवणाचा. मस्त हॉलमध्ये सगळ्यांचं अंथरूण टाकून झालेलं आहे. आता गप्पा पुन्हा सुरू होतील. त्या गप्पा कुठपर्यंत चालतील, केव्हा संपतील सांगता येणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तर निश्चित कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत एनर्जेटिक राहा, उत्साही राहा. बाय.